नमस्कार, मी सिद्धेश ताकवले. दुपारचे 12 वाजतात आणि आपण पाहताय Jai Maharashtra News. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मनसेतून. मनसे हा स्वतंत्र विचारांचा पक्ष आहे अशी प्रतिक्रिया Avinash Abhyankar यांनी दिलेली आहे. मनसेला कुणीही गृहीत धरू नये आणि युतीबाबत मनसेचा उद्धव ठाकरेंना कठोर संदेश दिलाय का असं सुद्धा आता या निमित्तानं सवाल उपस्थित होतोय.
की त्यांना कृपया कोणी गृहीत किंवा ग्राह्य धरू नये. स्वतंत्र विचारांचा स्वतंत्र असा पक्ष आहे. आमचा पक्ष हा स्वतंत्र विचारांनी चालतो, राजसाहेबांच्या आदेशांनी चालतो. आणि भविष्यात परत सांगतो, मला वाटतं मी दहाव्यांदा, जर कुठले निर्णय घ्यायचे असतील तर ते फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरेच आमच्या पक्षाच्या वतीने घेतील. अहो, प्रत्येक इथे स्वतंत्र विचारांचा पक्ष आहे. आमचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आहेत, त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे आहेत. आणि जर काही व्हायचं असेल, जर काही करायचं असेल तर मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय, कोणी कितीही मतं मांडली, कोणी काही जरी बोललं तरी हे दोन नेते जेव्हा एकत्र बसतील तेव्हा जर काही व्हायचं असेल तर होईल. कुठल्याच पक्षांनी मनसेला किंवा राजसाहेबांना गृहीत धरता कामा नये.